हॅलो नमस्कार मंडळी, मी मयुरी. आज आपण परफेक्ट जिरा राईसची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी एक किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा बासमती तांदूळ घेऊ शकताय. फोडणीसाठी लागणारे साहित्य पुदिना, जिरे, हिरव्या मिरच्या, तमालपत्र, दालचीन, काळी मिरी, लवंग आणि चक्रीफूल. एक ग्लास तांदूळ घ्यायचा आहे. असं सर्व जेवढे एक किलोचे प्रमाण बसतं त्याप्रमाणे मोजून घ्यायचं आहे. एक किलोमध्ये चार ग्लास तांदूळ बसतं. त्याच्यानंतर एक ग्लास तांदूळ असेल तर सव्वा ग्लास पाणी घालायचं आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. अशा प्रकारे तुम्ही Jeera Rice नक्की करून बघा. तुमचा Jeera Rice व्यवस्थित आणि परफेक्ट होईल आणि मोकळा सुटसुटीत होईल. एक ग्लास तांदूळ असेल तर सव्वा ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घालून घेतलेलं आहे. Then त्यामध्ये चक्रीफूल, लवंग, दालचीन, तमालपत्री, हिरव्या मिरच्या, जिरे, चवीनुसार मीठ घालून द्यायचं आहे. Then हिरव्या मिरच्या पण घालायच्या आणि then पुदिनासुद्धा घालायचा आहे. Then एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि हे पातेलं बा गॅसवर ठेवून द्यायचं आहे. गॅस थोडा मोठा करायचा आहे. उकळी आल्यावर परत झाकून ठेवायचं आहे. Then थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे. उकळी आलेली आहे. Then त्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा आहे. Then सर्व तांदूळ घातल्यावर मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा ते झाकून ठेवायचं आहे सात ते आठ मिनिटांसाठी. सात ते आठ मिनिट झालेले आहेत.
थोडाफार भात शिजलेला आहे. परत एकदा झाकून ठेवलेलं, परत बघा, परत दहा मिनिटाने व्यवस्थित असा भात झालेला आहे. Then perfect jeera rice झालेला आहे. तुम्ही अशाप्रमाणे नक्की करून बघा, तुमचाही असाच होईल. प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा.